नमस्ते, मी मिस अश्विनी लोढा, सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये असते. आज आपण बघणार आहे Diabetes बद्दल. Diabetes म्हणजे लिव्हरमध्ये आपल्या जे इन्सुलिन प्रोडक्शन असतं ते कमी होऊन जातं, त्यामुळे आपल्या ब्लडमध्ये ग्लुकोज लेवल इन्क्रीज होतात. त्या सिच्युएशनला आपण, त्या कंडिशनला आपण म्हणतो Diabetes, मधुमेह. आता हे कशामुळे होतं? तर फर्स्ट is sedentary lifestyle, म्हणजे बैठी काम. आपल्या दिवसभरामध्ये जास्त बैठी काम असल्यामुळे हे होऊ शकतं. सेकंडली, अल्कोहोल कन्झम्पशन असेल किंवा मग स्मोकिंग असेल. थर्ड थिंग, आपल्या डाएटमध्ये प्रोटीन असेल किंवा मग फायबर हे कमी असतं, त्यामुळे पण आपल्याला Diabetes होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला बॅलेन्स डाएट घेणं खूप गरजेचं आहे. आपल्या प्लेटमध्ये सर्व 5 फूड ग्रुप्स इन्क्लूड करायचे. प्लस जरी आपण कार्बोहायड्रेट रिच फ्रूट्स किंवा फूड्स घेतो, त्यासोबत आपल्याला त्याला प्रोटीन किंवा मग फायबरसोबत पेअर करणं खूप गरजेचं आहे. त्याने आपला ब्लड ग्लुकोज लेवलचा जो स्पाईक असतो तो सडनली होत नाही. थर्ड थिंग, आपल्या डाएटमध्ये सर्व प्रकारचे फ्रूट्स असतील, व्हेजिटेबल्स असतील ते इन्क्लूड करायचे. लोकली सीझनेबली जे अवेलेबल असतात ते इन्क्लूड करायचं खूप गरजेचं आहे. आणि त्यामुळे बॅलन्स डाएट हे खूप गरजेचं आहे. आणि आपण मधुमेहाबद्दल थोडंसं अवेअरनेस क्रिएट करायला पाहिजे आणि आपल्या आहारामध्ये चेंजेस करायला पाहिजे. Thank you.